मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता भडवलकरांचा लाडू आज या कडाव केसरीच्या मैदानामध्ये बाईकचा मानकरी झालेला आहे. नमस्कार, काय बोलाल, एक चांगली गाडी पळवली घेसरकरांचा सैराट आणि लाडू, एक चांगला पैरा जुलून आलेला आहे आणि अतिशय भूतो ना भविष्य असा मैदान झाला हा कडाव केसरीचा.
नमस्कार.
सर्वात आधी मैदानाविषयी काय बोलाल
मैदान एकदम चांगलं आलं आणि दादाने पण ए- एकदम नियोजन चांगलं केलं.
आणि पैरा घडून आणलेला बाईकचा मानकरी झालेत, काय बोलाल?
पायरा घडून म्हणजे पायरा आमचा आठ दिवस आधीच झालता आणि आमची एक गोंड्यावर गाडी होती तर चिठ्ठीत नाव निघलं.
चिठ्ठीत नाव निघला.
हो,
गाडी किती गोंड्यांवर होती आज तुमची?
गाडी आपली एक गोंड्या होती, आपल्या दोन गोंड्यांचे नाव होता, आपली जमून एक गोंड्यांच्या गाडी होती.
समोर जो सन्मान चिन्ह भेटलाय सर्वात मोठा बाईक पहिल्यांदा मिळाली आहे का, काय बोलाल याच्याविषयी?
हो, काय बाईक अभिमान आहे, पहिल्यांदा गाडी मिळाले.
आणि जे समोर आयोजक आहेत खरोखर त्यांचं आज पूर्ण बैलगाडा शर्यत क्षेत्रात इथं जवळ जेवढं पण गाडा मालक आलेलं आहे त्यांनी कौतुक केलं की असं आयोजन भूतो ना भविष्य कधी होणार नाही. काय बोलाल तुम्ही यांच्याविषयी?
आयोजन काय मैदान असं कधीच होऊ शकत नाही. एवढं सकाळी एवढं अ- अडीचशे ते तीनशे गाड्या झाल्यात का मैदानात, तेवढे आज हे आहे, चांगलं आहे.
फाटी पण पळायला ना, जसं मातीमध्ये झोपल्यानंतर एक खरा पण नाही अंगाला लागणार अशी फाटी केली होती आणि बैलांना पळण्यासाठी फाटी खूप छान. ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
ड्रायव्हर म्हणजे आपला ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर होता, तो घरचा ड्रायव्हर.
आज या मैदानामध्ये दोन बाईक मिळालेल्या आहेत, त्या गाडीवर पण पंकज ड्रायव्हर आणि तुमच्या गाडीवर पण पंकजचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. काय बोलाल?
पंकज ड्रायव्हर म्हणजे आपला घरचा ड्रायव्हर आहे, तो गाडी असली का स्वतःहून येतो.
लाडू आणि सैराट ही गाडी खूप छान पळते, मुंबईच्या प्रेक्षकांना आवडते पळताना, त्यांचा एक फॅन फॉलोईंग एक नवीन तयार झालेला आहे. काय बोलाल याविषयी?
फॅन पब्लिक म्हणजे सैराट पण आता दोन्ही पण सेम वय याला बांधायला आहेत आणि दोन्ही पण गाडी जुलूम पलते.
कशी पळते गाडी, काय बोलाल?
गाडी म्हणजे दोन्ही पण कांदी, कुठल्या पण कांदी कोण पण पळते, डावीला पण उजवीला पण गाडी पलते, पण गाडी दोन्ही कुठून पण पलते.
बरोबर आहे. आणि जो गाडीचा मानकरी झालाय सर्वांची मेहनत, काय बोलाल सर्वांविषयी?
सर्वांचा मित्र परिवारांची मेहनत सर्व एकत्र होऊन गाडीचा विजय झाला.
चलो, गाडी आता ही काय इथं वाटप होणार का तुम्हाला, काय
गाडी आता घ- घरी गेल्यानंतर आमची मिरवणूक होणार, मग गाडी.
मग निर्णय करू? चालेल, मी आयोजकांना बोलतो. गाडी छान जुलून आलेली आहे सैराट आणि लाडू. या गाडीचं वैशिष्ट्य काय वाटतं तुम्हाला, पुढचं भविष्य काय वाटतंय?
पुढचं भविष्य म्हणजे आमची गाडी आता एकत्र जुळून पळते, आम्ही एकत्र पण आमची गाडी ते खेळतो आणि विरुद्ध पण गाडी पळालेली आहे.
म्हणजे याच्या आधी तुमची गाडी विरोधात पण झालेली आहे आणि मैत्रीमध्ये सोबत पण पळतात, यालाच म्हणतात मुंबईचा खेळ.
हो,
या खेळाविषयी आज अखंड मुंबई बिंजोरचे जे गाडा मालक आहेत ते गर्वाने सांगतात की आमच्या मुंबईला एक चांगली शिस्तपद्धत लागलेली आहे, ज्याच्यामध्ये आज आम्ही विरोधात पण पळतोय, उद्या पैऱ्यात पण पळतोय.
पायरत म्हणजे आम्ही जशी खेळतो तशी एकत्र पण आधी मैत्रीपूर्ण पण करतो आणि विरोधात पण खेळतोय.
आज मला वाटतं मैदानामध्ये चर्चा अशी होती, आज भडवलकरांचा लाडू आणि महाराष्ट्राचा लाडका मथुर पळेल, पण मला वाटतं तुमचा पैरा घडून आलता सैराटशी. मथुर आणि लाडू पुन्हा कधी दिसेल आम्हाला पळताना?
मथुर आणि लाडू गाडी आमची ती पण पळणार होती, पण ही गाडी लेट झाल्यामुळे मथुरला मग मथुर घरी गेला.
बघा, मोठ्या गाड्या असल्यानंतर दोन पैरे घडून आणल्यानंतर गाडी एकच होतं कुठली पण, आणि आज मथुर मैदानामधून लवकर निघून गेला फेरा झाल्यानंतर, पण तुमच्या गाडीला किती वेळ झाला, काय बोलाल?
हो, आमच्या गाडीला म्हणजे आमची गाडी साडेतीन वाजले जमली नव्हती, नंतर विचारून केली गाडी जमली, मग खाली जाऊन सुटून आली.
ड्रायव्हर विषयी, पंकज विषयी अजून दोन शब्द. अ, मुंबईमध्ये त्याचा आता खूप कौतुक होत आहे.
पंकज ड्रायव्हर बोललो तेवढा कमी आहे आणि तो अशी स्व लोकांची गाडी म्हणून नाही तर स्वतःची गाडी म्हणून हाकलतो पंकज ड्रायव्हर.
आणि एक प्रेमालू मन म्हणजे त्याच्या मनामध्ये काहीच नाही. बघा, आज तुमच्या गाडीच्या विरोधात पण तो बसतोय, पण त्यांना सुद्धा गुलाल मिळवून देतो असं आहे.
हो, गाडीच्या विरुद्ध म्हणजे सगळ्यांशी घरच्या घरच्या सारखी स्वतःसारखीच गाड्या आणतो सगळ्यांच्या.
बरोबर आहे. जास्त वेळ नाही घेत, तुम्हाला पण जायचं आहे. जाता आता या सन्मान चिन्हाविषयी काय बोलाल दोन शब्द?
सन्मान चिन्ह म्हणजे आता ते जाईल घरी जाऊन मिर- मिरवणूक काढून सगळं आनंद झालाय.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि असंच अ, चांगल्या चांगल्या ठिकाणी चांगले चांगले बक्षीस मानकरी होत राहा. माझ्याकडून नेहमी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद तुमचं पण.